बातचीत करण्यासाठी उदय सामंत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरंच आपण पाहतोय की शिवसेनेची जी लढाई होती, आमदार अपात्र संदर्भातील निकाल समोर आलेला आहे, काय सांगाल सर?
अपात्रेबाबत जी काही टांगती तलवार होती, जो काही निर्णय यायचा होता तो आता आलेला आहे. निकाल हा अतिशय समाधानकारक आमच्या बाजूने लागलेला आहे. आम्ही जी म्हणणी सांगितलेली होती ती सगळी त्याच्यामध्ये इन्क्लूड झालेली आहे. काही लोकांना त्याची देखील ॲलर्जी आहे, याची देखील मला माहिती आहे. परंतु दुसरी एक बाजू आहे, जर 3 पिटिशनचा निकाल हा सकारात्मक आमच्या बाजूने आहे तर 13 आमदार जे आहेत हे अपात्र का झाले नाहीत उबाठाचे, ही फार मोठी शंका आहे. मला असं वाटतं काही लोकांनी ज्या बाहेर डरकाळ्या फोडल्या होत्या त्याचा काही परिणाम झाला आहे का, हा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि या संदर्भामध्ये विधानसभा अध्यक्षांना आम्ही धन्यवाद देतो की आमची शिवसेना मान्य केली की जर सगळं आमचं मान्य आहे तर मग भरत गोगावले यांचा व्हीप देखील मान्य आहे, मग ते अपात्र का नाहीत, ही फार मोठी शंका मनामध्ये आमच्या आहे. आणि त्या शंकेचं निरसन आम्ही आमच्या वकिलांना सोबत घेऊन करू, त्यांच्याशी चर्चा करू, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि वेळ पडल्यास या 13 जणांच्या अपात्रतेसाठी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ.
नक्कीच, पण आपण पाहतोय की तुमचा व्हीपही योग्य ठरवण्यात आलेला आहे. त्यानंतर
आम्हाला आनंद आहे ना त्याच्याबद्दल, आम्हाला त्याबद्दल आनंद आहे. घटनाबाह्य सरकार म्हणणाऱ्यांना ते घटनाबाह्य आहे हे देखील सिद्ध झालेलं आहे, हे सगळं आम्हाला मान्य आहे, त्याबद्दल आम्ही आभारच मानतोय. परंतु पुढची जी एक शंका राहते भरत शेठ गोगावले यांच्या पिटिशनची, ती नक्की काय आहे ह्याचं जर निरसन करायचं असेल तर आम्हाला कायदेशीररित्या पुढे जावं लागेल.
एक शेवटचा प्रश्न आहे, वारंवार आपल्यावरती आरोप सुद्धा होत होते, गद्दार बद्दार आपल्याला बोललं जात होतो, मात्र आता या निकालानंतर ते थांबेल असं वाटतं का?
ज्यांनी मतदानामध्ये जनतेच्या मतदानाची गद्दारी केली त्यांच्या संदर्भात मला काही बोलायचं नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या काँग्रेसनं राम मंदिराचं निमंत्रण नाकारलं त्या राम मंदिराचं निमंत्रण काँग्रेस पक्षाला परत घ्यायला आपण लावणार का?
धन्यवाद. आपण पाहतोय की एकीकडे आपण पाहतोय की जो निकाल होता तो आपण पाहतोय की निवडणुकीचा निकाल होता, आपण पाहतोय की या सगळ्या संदर्भात.